मित्रांनो नमस्कार. पाटील गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत आफ्रिकन बोअर फुल ब्लड दोन बोकड आहेत. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, समोर दिसत असलेले हे दोन आफ्रिकन बोअर फुल ब्लड बोकड. क्वालिटी पाहू शकता आपण, बोन साईज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे टॉपमध्ये. सात महिन्याचे पिल्ला आहेत मित्रांनो. वय सात महिने, वजन प्रत्येकी चोवीस पंचवीस किलो आहे. मागील सर्व रेकॉर्ड उपलब्ध आहे मित्रांनो. पेडिग्री, सर्टिफिकेट वगैरे सर्व काही आपल्याला भेटून जाईल. सात महिन्याचे पिल्ला आहेत, प्रत्येकी वजन चोवीस पंचवीस किलो. पाटील गोट फार्म, गाव वर्णे, तालुका जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर चोपन्न एकोणतीस एकोणऐंशी. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि जोडीची ऑफरमध्ये किंमत सांगितलेली आहे एक लाख रुपये. ऑफर किंमत जोडीची एक लाख रुपये. हे पहा, सर्टिफिकेट वगैरे सर्व काही आपल्याला भेटून जाईल. आफ्रिकन बोअर फुल ब्लड दोन्ही बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत पाटील गोट फार्ममध्ये. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.